नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज बघा मस्त अशी मी आज कढी बनवणार आहे मैत्रिणींनो. तर ही म्हणजे ही कढीची रेसिपी ना एकदम वेगळी आहे, म्हणजे साधी सिंपल आहे पण खूप टेस्टी लागते अशी कढी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. म्हणजे ही रेसिपी ना मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो ही रेसिपी ना माझ्या आईची आहे. म्हणजे तिच्या हातची कढी ना पहिली कढी बनवायची आणि खरडा बनवायची तव्यावरचा ना मैत्रिणींनो, इतकी छान लागायची ती कढी ना. म्हणजे त्या कढीची टेस्ट इतकी म्हणजे खूप वेगळी लागायची मैत्रिणींनो. तसं मी बनवायचा खरंच खूप प्रयत्न करते पण तशी टेस्ट म्हणजे छान कढी माझी छान होते, पण जी माझ्या आईच्या कढीला टेस्ट असायची ना मैत्रिणींनो ती खरंच नाही येत. आणि कसं ती जेव्हा कढी बनवायची ना आणि त्याच्याबरोबर तो खरडा बनवायची ना, बापरे इतका भारी इतका छान लागायचा ना मैत्रिणींनो. तर मला ही कढी बनवली ना तर माझ्या खरंच माझ्या लहानपणची मला खूप आठवण येते. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरं मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी थोडंसं तडतडून द्यायचं. लसूण आपल्याला ठेचून टाकायचं आहे. त्या याच्यामध्ये बघा मी थोडा लसणाचा जास्त वापर केलेला आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर ना खूप छान येतो. आणि त्यामध्येच हिरवी मिरची तुकडे करून टाकलेले आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. मस्त अशी खमंग फोडणी तयार करायची आणि याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. मी ताकाची कढी बनवत आहे मैत्रिणींनो. तर आपल्याकडे आता काही घरचं दूध नसतं, काय नसतं, आपण शहरांमध्ये राहतो, त्याच्यामुळे आपल्याकडे हे नाही. मग त्याच्या मी ही आणलेले ताकाची बॅग आणलेली, त्याच्यात दोन चमचे चण्याचं पीठ मिक्स केलेलं आहे आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची मैत्रिणींनो. आणि म्हणजे फोडणीचा जो कलर आहे ना तो बदलला गेला पाहिजे. हळद टाकून घ्यायची आपल्याला तेलामध्येच. आणि जे द ताकामध्ये मी चण्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते ओतून घ्यायचं. इथे बघा ओतून घेत आहे. तर खूप छान लागते मैत्रिणींनो ही रेस कढीची रेसिपी. नक्की तुम्ही अशी करून बघा. फक्त आपल्याला फोडणी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप फोडणी द्यायची आहे आणि फोडणी अशी खमंग तयार झाली पाहिजे. म्हणजे सगळे जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण याचा कलर पलटला गेला पाहिजे. आपली कढी आपली जी म्हणजे कढी बनते ना त्याच्यावर फोडणीवर आपली कढीची टेस्ट तयार होते. तर इथे बघा दोन ते तीन मिनटासाठी कढी मस्त उकळून घ्यायची मैत्रिणींनो. आणि मी काय करते, मुलं आहे ना काय करतात सगळं बाजूला काढतात, नाही तर मग हे सगळं दिसतं ना तर खात नाहीत मुलं. तर मी नंतर बघा काय करते तुम्हाला दाखवते मी नंतर. तर म्हणजे मस्त उकळून द्यायची, मस्त कलर वगैरे छान येतो या कढीला. नक्की अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा माझी रेसिपी. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीची कढी बनवून बघा. आणि हीच कढी मैत्रिणींनो वाटपाची पण कढी बनवल्या जाते. म्हणजे हिरवी मिरची आपण जे घेतलेलं आहे साहित्य ना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे जरासं जाडसर वाटून घ्यायचं आणि त्याची पण फोडणी अशी फक्त मग कढी मो मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, कढीपत्ता आणि जो वाटलेला मसाला असतो तो टाकून घ्यायचा. तशी पण कढी बनवतात, पण त्या कढीची टेस्ट आणि या कढीची टेस्ट एकदम वेगळी लागते. तर ही कशी एकदम खमंग अशी फोडणीची त कढी तयार होते. तर नक्की तुम्ही अशी माझ्या पद्धतीने कढी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तर नक्की माझ्या आईसाठी एक कॉमेंट करा मैत्रिणींनो. तर नक्की याच्याबरोबर तुम्ही तव्यावरचा खरडा बनवा आणि बाजरीच्या भाकरी, गरम गरम भात, एकदम मस्त असं जेवण होतं मैत्रिणींनो. तर हे जेवण आणि आम्ही शेतामध्ये बनवायचो. म्हणजे शाळा सुटायची ना तर आई म्हणजे पाठीमध्येच हे सगळं जेवण मळ्यामध्ये घेऊन यायची आणि नंतर आम्ही हे जेवण मळ्यामध्येच जेवायचो आंब्याच्या झाडाखाली बसून. खरंच मैत्रिणींनो लहानपण आठवलं ना खूप, म्हणजे आपण बोलतो बालपण खरंच खूप वेगळं असतं मैत्रिणींनो. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला एक कॉमेंट करा मैत्रिणींनो आणि तुम्ही पण करून बघा. तर बघा आता आपल्याला मस्त अशी उकळून घ्यायची आहे, उकळून घ्यायची चांगली दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅस ठेवायचा आणि त्याच्यामध्ये चमचा ठेवायचा, नाहीतर पूर्ण खाली जाणार ही कढी. आणि हिचं जे म्हणजे वेगळीच बनल्या जाते मैत्रिणींनो ही कढी, एकदम मस्त अशी. तर बघा मी उकळून घेतलेली आहे आणि मुलं काय करतात सगळं बाजूला काढतात, त्याच्यामुळे मी त्यामुळे मी काय करते आता उकळल्यानंतर मी काय करणार, एका टोपामध्ये गाळून घेणार ही कढी आणि नंतर मी कोथिंबीर टाकणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला पुढे बघा. तर गाळून घेते आता मी ही कढी, कारण कसं मग सगळं न एकदा फोडणीचा अर्क सगळा उतरला ना की गाळून घ्यायची आपल्याला, म्हणजे खायला पण म्हणजे छान दिसते पण. आणि मुलं कसं सगळे नाहीतरी ते दिसतं त्याच्यामुळे खात नाहीत, बाजूलाच काढतात. आणि कढी अशी गाळल्यानंतर दिसायला म्हणजे दिसायला पण छान दिसते आणि आपल्या खायला पण बरी वाटते. तर गाळून घेते बघा मी कढी एका टोपामध्ये. तर बघा आपल्या कढीला किती मस्त असा कलर आलेला आहे मैत्रिणी, मोबाईलमध्ये एवढा दिसत नाही पण एकदम मस्त असा कलर आलेला आहे. आणि बारीक चिरून आपल्याला कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरने तर अजून मस्त कलर येतो. बघा मस्त अशी आपली कढी गरम गरम भातासोबत बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन घ्या. बाय मैत्रिणींनो.